नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकताच दहावीचा बोर्डाचा रिझल्ट जाहीर झालेला आहे. 13 मे 2025 रोजी 1 वाजता आपण रिझल्ट बघू शकता. तो आपण घरबसल्या सोप्या पद्धतीने कसं बघू शकतो, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला गुगलवरती सर्च करायचा एक वेबसाईट maharesult.com. Search केल्यानंतर आपल्यासमोर जी सेकंड नंबरची वेबसाईट येणार आहे maharesult.com.nic.in, त्या वेबसाईटवर जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. फर्स्ट वेबसाईट आपल्याला सोडून द्यायची, सेकंड वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं व्ह्यू रिझल्ट म्हणून असं ऑप्शन येईल. त्यामध्ये व्ह्यू SSC रिझल्टवरती आपल्याला एक वेळेस क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक ऑप्शन येईल, 13 मे रोजी तुमचा रिझल्ट अनाऊन्स होणार आहे. येथे काउंटडाऊन टायमर तुमच्यासमोर चालू झालेला आहे. अवघ्या 12 तासानंतर तुमचा रिझल्ट तुमच्यासमोर येणार आहे. फक्त इथं ऑप्शन येईल व्ह्यू रिझल्ट म्हणून. ते आल्यानंतर येथे तुम्हाला तुमचा जो रोल नंबर आहे, हॉल तिकीट आपल्यासोबत असावे, त्यावरचा रोल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि खालच्या रोमध्ये तुम्हाला तुमच्या आईचं नाव टाकायचं आहे. जसं तिथं कॅपिटल आणि स्मॉल लेटरमध्ये हॉल तिकीटवर दिलं असेल, ॲज it is तसंच तुम्हाला तिथे टाकायचं आहे. आणि ते संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला व्ह्यू रिझल्ट म्हणून असं खाली ऑप्शन दिसत आहे ग्रीन कलरमध्ये, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि लगेचच तुमच्यासमोर तुमचा रिझल्ट येऊन जाईल.